जीव मरणाची मी औषध पिऊन मारीन, कारण का पेटवून घेणार खरा. आणि यांनी गोड बोलून आमच्याकडे राजाने आमचा विश्वासघात केलाय की आमच्या मुलाबाळांच्या तोंडातनं त्यांनी घास काढून घेतलेला आहे, तो त्यांनी चुकीचं केलंय. किती वेळा तर माझ्या स्वतः नवऱ्याला सुद्धा सांगितलं त्यांनी, मी तुला कामाला लावतो, हे लावतो, खरं त्यांनी गद्दारी केली आमच्या संग, अन्याय केलेला आहे आमचा. कारण की बरं तर काम लावलं नाही आणि शेताची जमीन बी काढून घेतली, आम्ही खावं काय? किंवा आम्हाला न्याय मिळायला पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. राजाने आमचं बऱ्याच लोकांचं भरपूर नुकसान केलंय, यावर न्यायला मिळायलाच पाहिजे. काय वाटेल ते होऊ दे, आम्ही उपोषणला बसीन, काय वाटेल ते करी, घर न्याय मिळायलाच पाहिजे. नाहीतर मी जीव मरणाची मी औषध पिऊन मारीन, कारण का पेटवून घेणार खरा.
दलितांच्या जमिनी काढून घेणाऱ्या समरजित घाटगेंचा, दलितांच्या जमिनी परत आमचे अधिकार आम्हाला मिळालेच पाहिजे. आमच्या जमिनी आम्हाला परत, दलितांच्या जमिनी काढून घेणाऱ्या समरजित घाटगेंचा, आमच्या जमिनी आम्हाला परत, आमच्या जमिनी आम्हाला परत, दलितांच्यावर होणाऱ्या अन्यायाचा, दलितांच्या जमिनी काढून घेणाऱ्या समरजित घाटगेंचा. मी सर्व सिद्धनेर्ली तालुका कागल येथील सर्व दलित समाज आज इथपर्यंत कागल तालुका तहसीलदारपर्यंत येण्याचं कारण की आत्या शंभर वर्षापासून गेली पाच पिढ्या ज्या दिलेल्या शाहू महाराजांनी जमिनी, त्या जमिनी माननीय समरजित घाटगे यांनी दडपशाहीने आमच्यावरती अन्याय करून काढून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यांच्या वाड्यावरती जाऊन कोल्हापूर नागाळा पार्क या ठिकाणी आम्ही वारंवार इथे गेलो. हे सर्व दलित लोकांना आपल्या दुबळ्या लोकांना घेऊन गेला असता त्या ठिकाणी त्यांच्या सिक्युरिटीने अपमानास्पद आम्हाला वागणूक देऊन तिथनं धक्के मारून बाहेर काढलं गेलं. कोणत्याही प्रकारची व्यथा आमची त्याने ऐकून घेतलेली नाही. त्याचप्रमाणे कागलमाळ बंगला या ठिकाणी त्यांच्या ऑफिसवरती जाऊन भेटला असता त्या त्यावेळेला पण कोणत्याही आम्हाला रिस्पॉन्स न देता त्या ज्यांनी जमिनी दिल्या त्यांना बघा आणि आता ज्या जमिनी आहेत त्या आमच्या मुलीच्या नावावरती केला. तर याच्यामध्ये की आज जे तहसीलदार आहेत, शासन दरबार जे आहे, हे एक आमचे मायबाप म्हणून आम्ही शासनाकडे बघतोय. तर ह्या शासनाकडे निवेदन देऊन आम्हाला न्याय मिळावा याकरताच आम्ही तहसीलदार कार्यालय येथे सर्वजण जमा झालोय. गेली आमच्या शंभर वर्षा पिढ्यानपिढ्याची आम्ही जमीन कसत असताना राजे समरजित घाटगे यांनी त्यांच्या बळाचा आणि आमच्या दुबळ्या लोकांच्या ताकदीवरती घणाघात घालून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि तोच अन्याय ह्या शासन दरबारी मागण्यासाठी आम्ही तहसीलदार यांना, नायब साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलोय. की स्वतःच्या लहान बाळाच्या पेक्षा, मुलाबाळांच्या पेक्षा त्या जमिनीला जोपासून आजपर्यंत तिला ठेवली. आम्ही आम्ही त्याचं वास्तव्य केलं असता त्या जमिनीवर यांनी डायरेक्ट शक्तीचा वापर करून यांचे सिक्युरिटी लावून काही मध्यंतर काळामध्ये पोलिसांना पाठवून पोलीस बळ उभं केलं. आमच्या लोकांच्या वरती, आमच्या महिलांच्या वरती खोटे गुन्हे दाखल केले, आतमध्ये टाकले. आणि ज्या वेळेला आम्ही त्यांना विचारायला गेलं तर आमच्याकडे पैसे मागतात. आज हा प्रश्न आम्हाला निर्माण होतो दलित समाजाला की ज्या राजे शाहू महाराजांनी दिलेली जमिनीच्या घराण्याचे घरंदाज हे रक्तनात्याचे असताना, वंशज वारस असताना यांना दलितांच्या जमिनी काढून घेण्यासारखी असं कोणत्या पद्धतीने राजा म्हणावी की काय म्हणावं, हा मोठा प्रश्न झालेला आहे. जर राजाला दलितांच्या जमिनी जर पुरत नसेल तर ह्या जनतेवरती होणारा अन्याय इथून पुढचा कोणत्या पद्धतीने दलितांना जगण्याचं मुश्किल करून ठेवण्याचे काम हे बाकी राजे समरजित घाटगेंनी केलेलं आहे.
असं गोड बोलून राजांनी आमच्या लोकांचा विश्वासघात केलाय, तो त्यांनी करायला नसायला पाहिजे होता. कारण की पोराबाळांच्या तोंडातून त्यांनी घास काढलाय. कारण की बऱ्याच लोकांच्या म्हणजे शेती ते नसल्यामुळे आम्ही त्या ह्याच्यावर आधारावर होतो.
कारण म्हणजे आमच्या शंभर वर्षापूर्वीची जमीन आहे ती आम्हाला परत मिळायसाठी आम्ही इथे सगळी जमलेलो आहोत. आणि गेल्या पिढ्यानपिढ्या ही जमीन आमच्याकडे कसायला होती, पण ती आता समरजित घाटगे यांनी ती काढून घेतलेली आहे. ती आम्हाला दंडुकशाही करून काढून घेतलेली आहे. आम्ही पाच सहा वेळा जाऊन तिथं प्रयत्न केला, दादांना सम समेत दादांना समजवायचा, पण तिथं कोणतीही आमची तक्रार घेतली जाईल नाही. तर आम्हाला ही जमीन परत मिळावी एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही ज्यावेळी आमच्या रानात गेलो त्यावेळी आमच्या पोलीस स्टेशनला आम्हाला द- धमकावलं गेलं, आम्हाला अटक करण्यात आली आणि तुम्ही त्या रानात जायचं नाही असं त्यांनी आम्हाला सूचना दिल्या. तेव्हापासून आम्ही समर दादाच्या कितीतरी वेळा आम्ही भेटायला गेलो, पण दादा आम्हाला भेटले नाही. आम्हाला कोणत्याही प्रकारचा आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हे आमचा दलित समाज शाहू महाराजांनी दिलेली जमीन, या जमिनीवरती आमचा वहिवाट असून आम्ही त्या जमिनी कसत असताना माननीय समरजित घाटगे यांनी जो कुळ सुरक्षित कुळ केलेला असताना त्या सुरक्षित कुळाला रेकॉर्ड ऑफ राईटवरती वारसा न घेता अदांतरी गतीमध्ये त्यांनी वारसा दाखल केला गेला. कोणत्याही प्रकारे या लोकांनी अर्ज दिलेला नसताना आणि तो वारसा वारसा हे करून त्याच्यावरती हे स्वतःची नावं लादली गेली आणि वारसा उडवण्याचा अधिकार यांना दिलेला नाही आहे शासनाने. तसं त्या पद्धतीने एकोणीसशे चौऱ्याण्णवला राहील त्याचं घर आणि कसल त्याची शेती या पद्धतीनं कुळ कायदा असताना देखील सुरक्षित कुळ ठेवलेला असताना त्या कुळाचे वारस करून घेणं हे गरजेचं होतं. काही अधिकाऱ्यांना दबाव आणून त्या दबावापोटी त्याच्यामध्ये खोटं नाटक करून हा दलितांच्यावर झालेला अन्याय आहे, याच्यामध्ये लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावं हीच आमची मागणी.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो, कारण की त्यांनी शंभर वर्ष जमीन आमासनी दिलेली आमच्या गोरगरीब लोकांच्यासाठी. खरं राजांनी मधीच असं उठवलं की बहिणीच्या नावावर आहे, हे नावावर आहे असं म्हणून, आणि बरीच आमची लोक शेतात गेल्यानंतर या पार्टीतला त्या पार्टीतला असं त्यांनी उठवलं आमच्या समाजावर आणि अटक सुद्धा आमच्यासनी केली, कारण की ती जमीन आमासनी मिळायलाच पाहिजे, कारण की त्या जमिनीवर तर आमचा सगळ्या पोरबाळांचा परपंच ते असं होतं, कारण की मूक जनावर आमची त्याच्यावर म्हणजे जगत होती. त्यांनी असं गोड बोलून आमासनी अंधारात ठेवलं की हा तुम्ही आम्ही पाठीशी आहे तुमच्या. बऱ्याच वेळी आम्ही त्यांच्याच पाठीशी असून सुद्धा त्यांनी आमचा विश्वासघात केला, कारण की तो त्यांनी करायला नको पाहिजे होता. कारण की असं केलं त्यांनी, मराठींची लोक बरंच आली, त्यात गवत विकत घेतलं असं त्यांनी पहिला हे दाखवलं आणि नंतर त्यांनी अरेराव करून त्यांनी शेती आपल्या ताब्यात घेतली. कारण की आम्ही समाज मिळून आलोय, आमच्या शेतासाठी आलोय आणि आम्हाला हे शेत हे मिळायलाच पाहिजे. आमची शंभर म्हणजे पिढीचं आहे आणि यांनी गोड बोलून आमच्याकडे राजाने आमचा विश्वासघात केलाय, तसं करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. कारण की आमच्या मुलाबाळांच्या तोंडातनं त्यांनी घास काढून घेतलेला आहे, तो त्यांनी चुकीचं केलंय. कारण की बऱ्याच दिवस असं पाठीमागं आम्ही तुमच्या पाठीमागं आहे असं बरंच बोलीत. किती वेळा तर माझ्या स्वतः नवऱ्याला सुद्धा सांगितलं त्यांनी, मी तुला कामाला लावतो, हे लावतो. रात्रीचं दोन वाजता उठवून माझ्या नवऱ्याला त्यांनी नेलं. खरं त्यांनी गद्दारी केली आमच्या संग. एवढा माझा नवरा आमची बारा तेरा मत असून तुमच्या पाठीमागं असून तुम्ही काय उपयोग केला असा आमचा, कारण की अन्याय केलेला आहे आमचा. कारण की बरंच असो तिकडं कामाला लावणार आहेत म्हणून मी काही सुद्धा बोललो नाही, तरी अंगावर असे पाठीव टाकत गेलो आम्ही, तरी यांनी लक्ष दिलं नाही. आणि शेवटला आमची हाय ती बी जमीन यांनी काढून घेतली. एक तर काम लावलं नाही आणि शेताची जमीन बी काढून घेतली. आम्ही खावं काय, यो आम्हाला न्याय मिळायला पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. राजांनी आमचं बऱ्याच लोकांचं भरपूर नुकसान केलंय, कारण की त्यांनी आम्हाला गोड बोलून चांगलीच आमच्या लोकांचं हे केलेलं आहे. खरं तुम्ही कनी मला न्याय मिळायला पाहिजे बघा.
कारण की आमचं जळतंय, त्यांचं नाही जळत. कारण की त्यांनी काय उद्या म्हणतील, हा आता निवडणुका आल्या म्हणून ही गोळा व्हायल्यात, असा ह्यो विषयच नाही आहे निवडणुकीचा ह्याचा. कारण की आम्ही शेतीसाठी आलोय, कारण की आमच्यावर भरपूर अन्याय झालाय. एवढा आम्ही त्यांच्या पाठीमागं उभारून काही आमचा उपयोग केला नाही. फक्त हा तुम्हाला शेत दिले शेत दिले म्हणून आमची सगळी लोक त्यांच्या पाठीमागे होती. कारण की त्यांनी असं कुठं आहे काय काम लावल्यानंतर त्यांच्या पाठीमागे जायचं, असा कुठं नियम आहे काय? तरी सुद्धा आम्ही शेत आहे, आमची मसर आहेत म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागनं जात होतो. खरं त्यांनी आमच्या संग गद्दारी केल्या. आम्हासी शेत मिळावी हीच आम्हासनी कळकळीची म्हणजे विनंती आहे, तुम्ही आम्हासी न्याय मिळालाच पाहिजे. आणि किती वेळा किती वेळा तर आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांनी आमची दाद घेतली नाही, काय नाही. वहिनी साहेब शंभर वर्ष तुम्ही वहिनी साहेब त्यावेळी कुठं गेलत्या आणि आताच का वहिनी साहेब मधीच उठल्या तुया? या न्यायला मिळालाच पाहिजे, काय वाटेल ते होऊ दे, आम्ही उपोषणला बसीन, काय वाटेल ते करी, घर न्याय मिळालाच पाहिजे.